नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भारताने तुर्कीला एक चांगलाच धडा शिकवला आहे. अवघ्या हप्त्याभरात तुर्कीकडनं भारतीय पर्यटकांसाठी वेलकमचे बोर्ड लागले आणि का धडा शिकवलाय, काय झालंय बघूयात आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Expressवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, गोष्ट सुरू होते भारतावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यापासून. भारतावर दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये तुर्की यांनी मदत केली पाकिस्तानला. आता जर आपण इतिहास पाहिला तर 2023मध्ये तुर्कीमध्ये भयंकर असा भूकंप आलेला होता आणि या भूकंपामध्ये जवळपास 55,000 तुर्कीय नागरिक हे ढेर झाले होते आणि या दरम्यान ऑपरेशन दोस्त हे भारताने राबवलं होतं. तुर्की, सिरिया यांना भारताने मदत केली होती. इंडियन गव्हर्नमेंटनेही मदत केली होती. 6 फेब्रुवारी 2023 रोजी दोन्ही देशांना या भूकंपाने उद्ध्वस्त केलं होतं आणि या दरम्यान भारताने ऑपरेशन फ्रेंड, ऑपरेशन दोस्त हे राबवलं होतं आणि या दोस्तीचा बदला तुर्कीनं भारताच्या शत्रूला आपले ड्रोन्स देत केलं होतं. मंडळी, ज्यावेळेस भूकंप आला त्यावेळेस भारताने मोठी लष्करी मदत आणि भारतीय सैन्य हे तुर्कीसाठी पाठवलं होतं. भारतीय सैन्यातील जवानांनी तुर्कीय लोकांची, तुर्कीय नागरिकांची मोठ्या प्रमाणात मदत केली होती. पण तुर्कीय लोकांनी पाकिस्तानने जो अटॅक केला आणि त्या अटॅकमध्ये जे ड्रोन्स वापरल्या गेले ते तुर्कीचे असल्याचं समोर आलेलं आहे. मंडळी, पहलगामला जो हल्ला झाला, जो भ्याड हल्ला झाला, जो पाकिस्तानने केला, त्यामध्ये 26 लोक मारले गेले. जम्मू आणि काश्मीरच्या पहलगाममधल्या भ्याड हल्ल्यात 26 लोक मारली गेली आणि त्याचं उत्तर म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने दहशतवादी तळांचा खात्मा केला. मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, भीमपूर, सियालकोट, मुरीदके अशी तळं उद्ध्वस्त केली, 9 तळं उद्ध्वस्त केली आणि या तळाच्या उद्ध्वस्ततेच्या नंतर पुन्हा पाकिस्तानने रिटॅलिएट केलं, भारतावरती ड्रोन हल्ले केले आणि जे ड्रोन हल्ले भारतीय जवानांनी, भारतीय सैन्याने निष्क्रिय केले ते ड्रोन्स हे तुर्कीनं पाकिस्तानला पाठवलेले होते. आता तुर्कीचा जर आपण जॉग्राफिकल मॅप पाहिला तर तुर्की हा बहुतांश भाग हा एशियामध्ये येतो, पण काहीसा भाग हा युरोपमध्ये येतो. त्याला बल्गेरिया, ग्रीस ही देशं लागून आहेत आणि इस्तांबुल हा तुर्कीचा भाग, त्याचबरोबर अझरबैजान जो तुर्कीच्या जवळ असलेला देश आहे, अझरबैजान आणि तुर्की या दोन्ही देशांनी भारताला पाठिंबा न देता त्यांनी पाकिस्तानला पाठिंबा दिला आणि पाकिस्तानला त्यांनी ड्रोन पुरवले. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारताने जो हल्ला केला होता त्या हल्ल्यामध्ये 9 तळं उद्ध्वस्त करण्यात आली पाकिस्तानची. त्यानंतर पाकिस्तानने देखील रिटॅलिएट केलं आणि पाकिस्तानने ज्या पद्धतीनं अझरबैजान आणि तुर्की यांच्याकडनं जी मदत पाकिस्तानला मिळाली होती, कारण हे दोन देश पाकिस्तानच्या सोबत उभे राहिले होते, यांनी जी मदत पाकिस्तानला केली ती मदत ड्रोनच्या साहाय्याने केली किंवा ड्रोन पाकिस्तानला दिले आणि तेच ड्रोन त्या पाकिस्तान्यांनी भारतावरती डागले. हे ड्रोन यशस्वी झाले नाही, भारतीय सैन्याने ते होऊ दिले नाही, ते ड्रोन्स पाडण्यात आले, त्या ड्रोन्सचा खात्मा करण्यात आला. पण त्यानंतर लक्षात आलं की हे सगळे ड्रोन्स तुर्की या देशाने पाठवलेले होते. तर अशा पद्धतीनं भारताने जो मदतीचा हात पुढे केला होता ऑपरेशन दोस्त राबवून, त्याचा बदला तुर्कीनं अशा पद्धतीनं दिला. आता यानंतर भारतातल्या ज्या महत्त्वाच्या ट्रॅव्हल कंपन्या आहेत, इझी माय ट्रिप झालं, त्यानंतर एक्सिगो झालं, त्यानंतर वंडर ट्रॅव्हल झालं, त्यानंतर कॉक्स अँड किंग्स, ह्या खूप मोठ्या कंपन्या आहेत ज्या देशभरातील टुरिस्टचं ऑर्गनायझेशन करतात, त्या त्यांना सुविधा प्रोव्हाइड करतात. तर ट्रॅव्हल अकोमोडेशन ब्रँड गो होमस्टेजेसने तुर्की एअरलाइन्ससोबतची भागीदारी संपवली. भारताबद्दलच्या त्यांच्या असहाय्य भूमिकेमुळे आम्ही तुर्की एअरलाइन्ससोबतची आमची भागीदारी अधिकृतपणे संपवत आहोत असं ते म्हणाले. पुढे जाऊन आम्ही त्यांच्या फ्लाईट्सचा आमच्या आंतरराष्ट्रीय प्रवास पॅकेजमध्ये समावेश करणार नाही असं देखील म्हणाले. त्याचबरोबर भारताबद्दलच्या त्यांच्या असहाय्य भूमिकेमुळे, म्हणजे तुर्कीच्या असहाय्य भूमिकेमुळे तुर्की एअरलाइन्ससोबतची भागीदारी त्यांनी संपवलेली आहे. आणि तुर्कीच्या संस्कृती आणि पर्यटन मंत्रालयाच्या मते गेल्या गेल्या वर्षी 3,30,000 भारतीयांनी तुर्कीला भेट दिली होती, तर 2014मध्ये ही संख्या 1,19,503 इतकी होती. म्हणजेच ही संख्या सध्याच्या घडीला 10 वर्षात दुप्पट झाली होती. तुर्कीला भारतीय लोकांची पसंती होती. तुर्की या देशामध्ये पर्यटनासाठी जाण्यास भारतीय लोक इंटरेस्टेड होते, परंतु या हल्ल्यानंतर भारतीय लोकांनी आता तुर्कीला जाणं टाळलेलं आहे. यामध्ये तुर्कीचं पर्यटन महसुलातलं भरपूर मोठं नुकसान झालं आहे. 2024मध्ये तुर्कीच्या पर्यटन समूहाला पर्यटन महसूल हा 61.1 अब्ज डॉलर्सच्या सर्वकालीन उच्चांकावरती पोहोचलेला होता, जो मागील वर्षीच्या तुलनेत 8.3% जास्त होता आणि असं त्यांच्या पर्यटन मंडळाने म्हटलेलं आहे. इकॉनॉमिक टाइम्स म्हणजे ETच्या अहवालानुसार गेल्या वर्षी तुर्कीने सरासरी $972 म्हणजेच 82,922 सरासरी एका पर्यटकाचा खर्च हा भारतीय पर्यटकांनी तुर्कीमध्ये जाऊन केला होता. तर जवळपास 3.5 लाख भारतीय पर्यटक हे तुर्कीला गेले होते आणि ह्या पटीत त्यांचं ते उत्पन्न वाढलेलं होतं. आता विचार करा, हेच भारतीय तुर्की आणि उझबेकिस्तान या ठिकाणी जायला हे आता नकार देतात का? तर ज्या ठिकाणी आमच्या बांधवांचं रक्त सांडलं गेलं आणि त्यामध्ये तुम्ही ते रक्त सांडण्यास मदत केली, त्या देशासोबत आम्ही जाणार नाहीत असं भारतीय पर्यटकांनी ठरवलं आहे. पर्यटन हा एक पर्याय, प्रतिष्ठा देखील आहे. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केलेली एक पोस्ट वाचण्यात येते. ती दुसऱ्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की 2024मध्ये 2.4 लाख भारतीयांनी अझरबैजानला प्रवास केला होता. आता अझरबैजान जो तुर्कीला लागून असलेला देश आहे, अझरबैजान तसा त्याचं स्पष्ट असं कुठलं मत नाही आहे. अझरबैजान हा जे तुर्किया सांगेल तेच करत आलेला देश आहे आणि त्यामुळे या अझरबैजानच्या सोबत तुर्की उभा राहिला पाकिस्तानच्या सोबत आणि म्हणून आता अझरबैजान आणि तुर्की या दोनही देशांमध्ये पर्यटनासाठी जाण्यास भारतीयांनी नकार दिलेला आहे. तर 2024मध्ये 2.4 लाख भारतीयांनी अझरबैजानला प्रवास केला होता. 3.3 लाख भारतीयांनी तुर्कीला प्रवास केला होता. पाकिस्तानच्या मित्रांना निधी का द्यावा असं भारतीय म्हणतात. भारताच्या मित्रांना म्हणजेच आर्मेनिया आणि ग्रीसला पाठिंबा द्यावा असं देखील म्हटलं जातं. आता ग्रीसला पाठिंबा का द्यावा, तर ज्या पद्धतीचं नेचर किंवा ज्या पद्धतीचं सौंदर्य हे तुर्कीमध्ये बघायला मिळतं तसंच सौंदर्य आणि तसंच पर्यटन तुर्कीला लागून असलेल्या या ग्रीस देशामध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळे तुर्कीला बायकॉट भारतीय पर्यटक करतात आणि ही एक मोठी ताकद भारतीयांची आहे. त्यामुळे भारतीय आता तुर्कीला जाण्याच्या ऐवजी ग्रीसला किंवा आर्मेनियाला जाण्याचा विचार करतात. त्यामध्येच एक्सिगोने देखील तुर्कियासोबतच्या जे काही करार होते किंवा तिथल्या हॉटेल्स बुकिंग्स होत्या किंवा एअर बुकिंग्स होत्या, त्या बुकिंग्स कॅन्सल केलेल्या आहेत. तेव्हा ना ह्या कंपनीने कॅन्सल करायच्या आधीच पर्यटकांनी देखील या बुकिंग्स कॅन्सल केलेल्या आहेत. कारण जी लोकं आमच्या बांधवांचं रक्त सांडण्यास मदत करतील अशा ठिकाणी आम्ही का जावं असं ते म्हणतात. आता पाकिस्तानी सिंगर्स लोकांनी पाठिंबा दिला होता पाकिस्तानला. त्यानंतर भारतीय सिंगर जो विशाल मिश्रा ज्याचं नाव आहे, त्याने असं पोस्ट केलेलं आहे की अझरबैजानला मी कधीही जाणार नाही, भेटही देणार नाही. गायक विशाल मिश्रा म्हणाले की ते दोन्ही देशांमध्ये फुरसतीसाठी किंवा संगीत कार्यक्रमासाठी जाणार नाहीत. त्यांचे मोठे मोठे कार्यक्रम होतात, तर ते कार्यक्रम अझरबैजान आणि तुर्कीमध्ये आपण करणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. तर विशाल मिश्रा यांची ही पोस्ट मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. त्याचबरोबर भारत पाकिस्तानच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हर्ष गोयंका यांनी भारतीयांना तुर्की आणि अझरबैजान वगळण्याचं आवाहन केलं. RGP ग्रुपचे अध्यक्ष हर्ष गोयंका यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरती अधोरेखित केलं की भारतीयांनी गेल्या वर्षी तुर्की आणि अझरबैजानमध्ये पर्यटन अर्थव्यवस्थांना चालना देण्यासाठी 4000 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च केला. आता हे 4000 कोटी रुपये केवळ पर्यटन या विभागात खर्च होत असतील भारतीयांचे, तेच पैसे आणि त्याच कमवलेल्या पैशातून तुर्की आणि अझरबैजान पाकिस्तानला शस्त्र पुरवत असतील आणि त्या शस्त्रातून आमच्या जवानांचं रक्त वाहत असेल तर ते बिलकुल भारतीयांनी मान्य केलेलं नाही आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांनी देखील तुर्कियाचा बायकॉट केला. तुर्कियाने पाकिस्तानला पाठिंबा दिल्याने पुण्यातील व्यापाऱ्यांनी तुर्कियामधनं सफरचंद काढून घेतल्या. सध्या सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानला पाठिंबा देण्याच्या निषेधार्थ पुण्यातील व्यापारी आणि खरेदीदार तुर्कीय सफरचंदावर बहिष्कार घालतात. ते म्हणतात की ग्राहकच आम्हाला सांगतात की आम्हाला तुर्कियाचे सफरचंद पाहिजे नाहीत आणि त्यामुळे मग आम्हालाही तुर्कीकडनं सफरचंद घ्यायचेच नाही आहेत. तर बहिष्काराचा शहरातील फळ बाजारावर मोठा परिणाम झालेला आहे, कारण तुर्कीय सफरचंद सहसा 1000 ते 1200 कोटी रुपयांची 3 महिन्याची हंगामी उलाढाल भारतात करतं. विचार करा, 1000 ते 1200 कोटी रुपयांचा फक्त सफरचंद तुर्कियाचा हा भारतीय बाजारात विकला जातो, पण त्यावर देखील आता बायकॉटचा झेंडा लहरतो आहे. या सगळ्यांच्या दरम्यान तुर्कीने त्यांच्या ऑफिशियल स्टेटमेंटमध्ये असं म्हटलं आहे की भारतीयांनी आमच्याकडे पर्यटनासाठी यावं, आम्ही त्यांची व्यवस्था करू, आम्ही त्यांची सुरक्षितता सांभाळू, आम्ही भारतीयांचं स्वागत करू. परंतु भारतीयांनी आता असं सांगितलं आहे की तुम्ही म्हणजेच तुर्की यांनी टेररिस्ट लोकांना पाठिंबा दिला, टेररिझमला तुम्ही बढावा देताय. टेररिझम आणि टुरिझम ह्या एकसोबत नाही राहू शकत, ज्याप्रमाणे भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कालच म्हटलं होतं.
की जल और खून एक साथ नहीं बहेगा, त्याचप्रमाणे टुरिझम आणि टेररिझम हे एक सोबत नाही येणार, असं या ठिकाणी भारतीय नागरिक हे ट्विट करतात. तर मंडळी, तुर्कीला बायकॉट करून आता इतर देशांमध्ये, ग्रीसमध्ये किंवा त्याला लागून असलेल्या देशांमध्ये पर्यटनासाठी जाण्यास भारतीय तयार होतात. कारण जे सौंदर्य तुर्कीमध्ये तसंच सौंदर्य, तसाच निसर्ग हा ग्रीसमध्ये देखील आहे. तर पाकिस्तानसोबतच्या वाढत्या राजकीय तणाव आणि त्याच्या समर्थनादरम्यान भारताने तुर्की आणि अझरबैजानवर बहिष्कार टाकत आर्मेनिया आणि ग्रीसवरती हे लक्ष केंद्रित केल्याचं बघायला मिळतं आहे. तर अशाच पद्धतीनं ज्या कमेंट्स किंवा ज्या पोस्ट तुर्कीने केलेल्या होत्या की आम्ही भारतीयांचं welcome करू, आम्ही स्वागत करू, तसंच त्याच पटीत उत्तर हे भारतीयांकडनं देण्यात येत आहे. जसं की टेररिझम आणि टुरिझम एकत्र नाही येऊ शकत, त्याचप्रमाणे आम्ही तुमच्याकडे आलेल्या टेररिझमला किंवा तुमच्याकडे आलेल्या पर्यटनासाठी जमा झालेल्या पैशाचा तुम्ही टेररिझमसाठी उपयोग केला, त्यामुळे तुम्ही आमच्या बांधवांचं रक्त सांडलं आणि आम्ही हे कदापि सहन करणार नाही, असं भारतीय म्हणायला लागलेलं आहेत. तर टेररिझम आणि टुरिझम हे एकत्र राहू शकत नाही, असंच हे उदाहरण सध्या समोर आलं आहे. मंडळी, मागे आपल्याला मालदीवबद्दल काही गोष्टी कळाल्या असतील. मालदीवने अशाच पद्धतीनं भारताविरोधात कारवाया केल्या होत्या. त्यावेळेस बायकॉट मालदीव हा ट्रेंड पुढे चालला होता आणि त्याचा परिणाम मालदीवमध्ये पर्यटन शून्य झालं होतं. भारतीय नागरिक मालदीवला जात नव्हते. त्याचा परिणाम मालदीवच्या त्या मंत्र्याला मालदीवने काढून टाकलेलं होतं. तर असा हा सगळा परिणाम आहे. तुर्कीला बॉयकॉट सध्या केलं जात आहे. भारत इतर देशांवरती लक्ष केंद्रित करतोय आणि भारत विरुद्ध पाकिस्तानच्या लष्करी हल्ल्यानंतर तुर्कीची भूमिका ही लक्षवेधक ठरलेली आहे. ड्रोनच्या ढिगाऱ्यात सुरुवातीच्या फॉरेन्सिक पुराव्यावरून असं दिसून आलं आहे की ॲसिस गार्ड सोंगर ह्या नावाचे ते ड्रोन होते आणि ते तुर्कीने पाठवले होते. तर अशा पद्धतीनं हप्त्याभरातच भारतीय पर्यटकांनी तुर्कीच्या सगळ्याच पर्यटनाच्या नाड्या ह्या बंद करून टाकल्या. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. या फोटोचे सौजन्य द मराठी बाणा.